आमचं आहे, सिडकोचं पजेशन नाही. आम्हाला विचारलं का पैसे दिले? पैसे गेले खड्ड्यात, तुमचे पैसे खड्ड्यात गेले. हे 64 गुंठे जागेचं मार्केट व्हॅल्यू किती आहे? 7 कोटी रुपये गुंठा आहे. आम्हाला आमची गावं प्रिय आहेत आणि ती इतकी प्रिय आहेत, रामाने सांगितलेलं त्या भाषात, जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी, म्हणजे श्रीलंका आहे सोन्याची, ती आम्हाला प्रिय नाही. जर रामाला अयोध्या प्रिय आहे तर आम्हाला घणसोली प्रिय आहे, आम्हाला देवका देवी प्रिय आहे. पण लफंगे लोक नाही ते लढणारे, अत्यंत प्रामाणिक आणि सच्चे लोक आहेत. यांच्या वडिलांनी ही जपून ठेवली प्रॉपर्टी. समस्त घणसोलीकरांना हा अभिमानाचा विषय आहे. आणि आता यांचा डोळा आमच्या आईवर आलेला आहे आणि आम्हाला माहीत आहे आम्ही मातृसत्ताक लोक आहे. आईवरून शिवी दिली तर तिच्या कानाखाली आवाज काढण्याची आमची परंपरा आहे. आईवरून बोलायचं नाही. त्यामुळे आईला नोटीस जी लावली ती नोटीसच बेकायदेशीर आहे. आई ही बेकायदेशीर आहे असं सिडको कसं म्हणू शकतं? त्यांना पण तुम्ही मला सांगायचं आहे, गुजरातने धर्माचा फार गौरव केला आहे, मग आमच्या देवी आमचे देवता तुमची नाहीत का? आम्ही पण हिंदूच आहोत ना. मग आमच्या देवतांविषयी तुम्ही बिल्डर म्हणून वापरताना असं का वागता? आणि म्हणून गुजरातच्या लोकांना, मग ते नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील किंवा हे सगळे भानुशालीने अमके ढमके जे शाह वगैरे पटेल कंपनी ते बिल्डर म्हणून आहेत, त्यांना माझी विनंती आहे की ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत, प्लॉट नंबर 10A sector 11 Ghansoli 1936 पासून अस्तित्वात असलेल्या मंदिराला कायदेशीर मान्यता द्यावी, ही आमची मागणी आहे. हे मंदिर वाचवण्यामागं की आमचं जो सांस्कृतिक हेतू आहे तो असा आहे की ही नवी मुंबई आहे, लग्नामध्ये हुंडा घेत नाही. नवी मुंबईमध्ये जन्मलेल्या मुलींचं स्वागत करण्याची परंपरा आहे. इथली अर्थव्यवस्था महिलांकडे आहे, किंबहुना विधवा महिला आमच्याकडे लग्न लावतात, त्यांना धवलारीण असा शब्द आहे. आणि ही पद्धत 2000 वर्षापासून महामाया एकविरा आणि महाप्रजापती यांच्या काळापासून चालू आहे. त्याच परंपरेतली आमची ही माता आहे, तुम्ही दाखवू शकता, देवका देवी माता असं तिचं नाव आहे. ही 2000 वर्षांची परंपरा आहे. जरी इथे 1936 साल लिहिलेलं असलं तरी त्याची परंपरा फार पुरातन आहे. म्हणजे आजही आपल्या लोकांना स्वतःचे जन्मदाखले काढायचे किंवा जन्मनोंदी करण्याची माहिती नव्हती. इंग्रज आल्यानंतर आम्ही नोंदी करायला लागलो, पण ह्याची परंपरा 2000 वर्षांची आहे हे गॅजेट सांगतं, गॅजेटमध्ये याचे उल्लेख आहेत. तर आम्ही इथे 1936चं साल टाकलेलं जरी असलं तरी त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 70 वर्ष जुनं बांधकाम असेल, म्हणजे सिडकोच्या अगोदरपासूनचं, तर ते संरक्षित करण्याचा अधिकार आपल्या सरकारला, म्हणजे त्या कर्तव्य दिलेल्या सरकारला. तर इथे आम्ही अर्ज केला 1936 सालापासून अस्तित्वात असलेल्या श्री देवकादेवी मंदिर प्लॉट नंबर 10A sector 11 Ghansoli Navi Mumbai व सभोवताली 64 गुंठे परिसर मंदिर ट्रस्टला कायमस्वरूपी मंजूर करण्यात यावा. म्हणजे हे जमीन आमचीच आहे कायद्याने, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे पजेशन आमचं आहे. पण आता सिडको स्वतःचे कायदे सांगते, तर त्यांच्याकडून पण एक पत्र आम्ही घेऊ, महापालिकेकडून घेऊ, महसूल विभागाकडून घेऊ. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये 1936पासून याची देखरेख यांची पिढी करते. आणि याला जे संरक्षण आहे कायद्याचं ते मुद्दामून सांगतो, कारण नवी मुंबईकरांना एवढं संरक्षण कायद्याने काय आहे हे कळलेलं नव्हतं आणि म्हणूनच बौद्ध लेण्यांचं आंदोलन, केरू मातेचं आंदोलन यासाठीच केलं की नवी मुंबईला 2000 वर्षाची परंपरा आहे. हे आमच्याकडे पुरावे मागतात, आता ह्याचे पुरावे द्या, त्याचे पुरावे द्या. तुम्ही कोण पुरावे मागणार? तुमची स्थापना सिडकोची 1970ला झाली, 70ला झालेली आहे. तर या पद्धतीमध्ये संविधानिक संरक्षण जे ह्याला आहे ते संरक्षण असं आहे की भारतीय राज्यघटना कलम 25 सांगतं धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. आम्हाला धर्माचं जे नागरिकांनी जो धार्मिक व्यवहार आहे, पूजा आहे, परंपरा आहे, स्वातंत्र्याने करण्याचा आम्हाला अधिकार आहे. मंदिर हटवणे आणि अडथळा निर्माण करणे या अधिकाऱ्यांची आमच्या पायमल्ली ठरते, म्हणजे आमच्या धार्मिक अधिकाऱ्यांची पायमल्ली ठरते, असं संविधानिक अधिकार आम्हाला आहे. कलम 26 सांगतं धार्मिक संस्थांना त्यांचे व्यवहार स्वयंपूर्णपणे चालवण्याचा अधिकार आहे. म्हणजे ही आता रजिस्टर्ड ट्रस्ट आहे, हे काय रस्त्यावरची हे नाही आहे, तर ते आम्हाला कलम 26 द्वारे अधिकार आहे. मंदिर, त्याची जागा, त्याचे व्यवस्थापन ट्रस्ट किंवा पूजा करणाऱ्या समाजाचे आहेत. सरकार, प्राधिकरण परंपरागत जमिनीवर मनमानी हक्क सांगू शकत नाही. प्राधिकरण म्हणजे CIDCO किंवा महानगरपालिका ह्याच्यावर मनमानी करू शकत नाही. कलम 29 व 30 सांस्कृतिक व धार्मिक वारसा जपण्याचा अधिकार आम्हाला आहे, म्हणजे अल्पसंख्याक लोकांना पण आहे, तसाच हिंदूंना पण आहे, बौद्धांना पण आहे, जैनांना पण आहे, सगळ्यांना आहे. आणि मंदिरासाठी ऐतिहासिक स्थळे सांस्कृतिक वारशामध्ये मोडतात आणि शासनाने त्यांचे संरक्षण करणे बंधनकारक आहे. CIDCO या कायद्याचा भंग उद्या करण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून मी ताईंना पण बोललो, ताई आपण उद्याच्या नेते आहात नवी मुंबईच्या, आपण हा आवाज उठवला पाहिजे अशी त्यांना विनंती केली. आता आपल्याला कल्पना आहे की बाकीचे जे कायदे आहेत त्या कायद्यामध्ये महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट, नोंदणीकृत किंवा परंपरागत देवस्थानांची संपत्ती खाजगी अथवा सरकारी संस्था कब्जा करू शकत नाही. ही आमची संपत्ती आहे. या खुर्च्या आहेत, टेबल आहेत, देवीचे दागिने आहेत, देवीचं सगळं हे आहे, हे सगळं आमचं आहे. आणि देवीचा हा चौथरा म्हणजेच मंदिर नव्हे, तर याच्या बाजूला असलेली झाडं आणि त्यामध्ये असलेले प्राणी पण आहेत. आता मांजर बघितली आपण, तसे अनेक कीटक रात्री येतील, पक्षी येतील इथे राहायला, त्यांचा पण निवारा इथे आहे. माणसासाठी CIDCO घरं बनवते, टॉवर बनवते, पक्ष्यांसाठी काय, प्राण्यांसाठी काय, त्यांचा निवारा इथे केलेला आहे. आणि म्हणून याचं संरक्षण करण्याचा आम्हाला अधिकार आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला कल्पना आहे की 75 वर्षे जुनं धार्मिक स्थळ असेल तर ते संरक्षित करणं सांस्कृतिक वारसात मोडण्याची तरतूद आहे. 75 वर्ष झाले ते 1936चं हे आहे, CIDCO यायच्या अगोदरपासून आहे. 1932ला बाबासाहेबांनी कुळ कायद्याचं आंदोलन केलं, कसेल त्याची जमीन हा कायदा आला 1 एप्रिल 1957ला आणि 57च्या अगोदरपासून हे आहे, म्हणजे ही जमीन आमची आहे. उद्या सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या समोर बाचाबाची नको, अनेक अधिकारी येतील, म्हणून मी आता वाचून दाखवलं. आणि महाराष्ट्र महसूल संहिता, भोगवटा हे सगळे जे नियम आहेत ते आमच्या बाजूने आहे. धार्मिक सामाजिक वापरासाठी असलेली जमीन अचानक बदलणे किंवा हस्तगत करणे हे कायद्याने अवैध आहे. कारण हे सिडकोचे अधिकारी कोणाचं ऐकत नाहीत. बिल्डरांकडून पैसे घ्यायचे आणि प्लॉट ताब्यात घ्यायचे. आज नवी मुंबईतली जी मैदानं आहेत, शाळा आहेत, आरक्षित भूखंड आहेत नागरिकांसाठी आणि खास करून मंदिर आहेत, मंदिराच्या जागेला आतापर्यंत कोणी हात लावला नव्हता. इंग्रज आले, पोर्तुगीज आले, मोगल आले, पण या सगळ्यांपेक्षा बेकार मोगलाई सिडकोची आहे, कारण त्यांना धंदा कळतो. आणि इथे आमचे गुजराती भाई सगळे आलेले आहेत बिल्डर म्हणून, त्यांना पण तुम्ही मला सांगायचं आहे, गुजरातने धर्माचा फार गौरव केला आहे, मग आमच्या देवी, आमचे देवता तुमची नाहीत का? आम्ही पण हिंदूच आहोत ना, मग आमच्या देवतांविषयी तुम्ही बिल्डर म्हणून वापरताना असं का वागता? आणि म्हणून गुजरातच्या लोकांना, मग ते नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील किंवा हे सगळे भानुशालीने अमके डमके जे शाह वगैरे पटेल कंपनी ते बिल्डर म्हणून आहेत, त्यांना माझी विनंती आहे की नवी मुंबईची संस्कृती आहे ती आपण वाचवा. ही संस्कृती हुंडा न घेण्याची आहे, मातृसत्ताक आहे. आणि म्हणून भूसंपादन अधिनियम 2013 पण सांगतो की धार्मिक स्थळे, स्मशाने, शिक्षण संस्था अधिग्रहातून वगळा. याचं अधिग्रहण झालेलंच नाही. पहिली गोष्ट, अधिग्रहण झालं असतं तर सिडकोचा बोर्ड असता इथे. इथे बोर्ड आमच्या ट्रस्टचा आहे, पण 13च्या कायद्याने घ्यायचा असेल तरी धार्मिक स्थळं वगळा असं यामध्ये कायद्यामध्ये ते आम्ही तिथं म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय, सुप्रीम कोर्ट सांगतं स्टेट ऑफ गुजरात आणि विरुद्ध मुल्ला रसुल्ला 2013, धार्मिक स्थळे तोडणे, बदल करणे हा मूलभूत हक्कांवर आघात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये. नंतर चर्च आणि गॉड VKKR majestic 2000, धार्मिक संस्थांची जागा व्यवस्था शासनाने अडथळेमुक्त ठेवावी, बॉम्बे हायकोर्ट सिद्धिविनायक देवस्थान केस 2003, हे पण हे आले. आम्ही हे सगळं कोर्टात जाणार आहोत, आम्हाला फक्त वेळ पाहिजे. आणि म्हणून आमची विनंती आहे सिडकोला, शासनाला की लढण्याची संधी आम्हाला द्या. सिडकोकडे मी अर्ज केलेला आहे, एक महिना झाला, ते मला ही जमीन कशी संपादित केली, त्याचे सर्वे नंबर काय होते त्याचे माहिती देत नाही. याचा अर्थ बिल्डरांचा दबाव सिडकोवर आहे. आम्हाला पेपर मिळवल्याशिवाय अशा प्रकारची कारवाई करू नये. याच पद्धतीने धार्मिक संस्थांची जागा व्यवस्थाना शासनाने अडथळेमुक्त ठेवावी. ते सांगतात की आम्ही 3 मीटरचा रस्ता देऊ आणि एवढा फक्त मंदिर ठेवू आणि बाकीचा कब्जा करू, कसं चालेल? हजारो लोकांच्या गर्दीला तुम्ही इथे जागा कशी करणार? आणि म्हणून याच्यामध्ये 70-80 वर्ष जुने जे धार्मिक ऐतिहासिक स्थळे आहेत ती संरक्षित करावीत असं सुप्रीम कोर्टसुद्धा म्हणते. सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. उद्या सिडकोचे अधिकारी येतील ते काय बोलतील, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट याच्यापेक्षा सिडकोचा कोर्ट मोठा आहे, कारण यांचा धंदा आहे, हे काही विकायला ठेवायला तयार नाहीत. आणि म्हणून घणसोली ग्रामस्थांना माझी विनंती आहे, मी उरणवरून इथे आलो, याचं कारण एकच आहे, की आज मुंबईतली देवस्थानं आमची संपवली, मुंबईतले कोळीवाडे आगरवाडे संपवले, नवी मुंबईतली 95 गावं यांनी अनधिकृत ठरवली आणि आता यांचा डोळा आमच्या आईवर आलेला आहे. आणि आम्हाला माहीत आहे, आम्ही मातृसत्ताक लोक आहे. आईवरून शिवी दिली तर तिच्या कानाखाली आवाज काढण्याची आमची परंपरा आहे. आईवरून बोलायचं नाही. त्यामुळे आईला नोटीस जी लावली ती नोटीसच बेकायदेशीर आहे. आई ही बेकायदेशीर आहे असं CIDCO कसं म्हणू शकतं? आणि म्हणूनच ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत, प्लॉट नंबर 10A sector 11 Ghansoli 1936पासून अस्तित्वात असलेल्या मंदिराला कायदेशीर मान्यता द्यावी ही आमची मागणी आहे. अधिकृत तुमच्या कायद्यात असेल ते, आम्ही तर कधीपासून आहोत, पण तुमच्या कायद्याने द्या. सभोवतालची संपूर्ण 64 गुंठे जागा सिडकोच्या देविका देवी मंदिर ट्रस्टच्या नावाने कायमस्वरूपी ट्रस्टला हस्तांतरित करावी. याच पद्धतीने सिडकोकडून कोणत्याही प्रकारचे अधिग्रहण, तोडफोड, विकास प्रकल्पाची कारवाई तात्काळ थांबवावी. मंदिराच्या परिसराचे ऐतिहासिक धार्मिक वारसा म्हणून नोंदणी करण्याची प्रक्रिया आता सुरू करावी, संरक्षित करावं हे. आणि कोणत्याही निर्णयापूर्वी ट्रस्ट, ग्रामस्थ आणि स्थानिक धार्मिक समितीला सुनावणी देण्यात यावी. कलम 25, 26 25 आणि 26 अंतर्गत ही आमची मागणी आहे. याची जाहीर सुनावणी होईल, हजारो लोक इथे येतील, सिडकोच्या अधिकाऱ्यांनी यावं, हजारो लोकांच्या उपस्थित सांगावं की आमचं खरं आहे की आणखी कोणाचं आहे. हे झालं पत्र आम्ही आतापर्यंत मंत्र्यांना दिलेलं आहे, ते पत्र आहे. आता दुसरं पत्र आम्ही जे दिलेलं आहे ते पत्र आहे या झाडांच्या संबंधित. काय झालं आहे की मग आईची कृपा म्हणा, आमच्या गणेशजी नायकांना वनमंत्रीपद भेटलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक जीव आहे, छोटं छोटं झाड आहे, याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आदरणीय गणेश नाईक यांची आहे. आणि म्हणून त्यांच्या दृष्टीने सुद्धा आम्ही नवीन पत्र तयार केलं आणि सांगितलं की यामध्ये फळझाडं आहेत, 300 झाडं आहेत. आता आम्ही प्रत्यक्ष पाहिल्यावर असं लक्षात आलं तर यामध्ये फणस, पेरू, सीताफळ, आंबा, केळी, जांभूळ, चिक्कू, डाळिंब, पपई, अननस, संत्री, लिंबू, रामफळ, आवळा ही झाडं आहेत. जुनी झाडं पण आहेत, वड, पिंपळ, बेल आणि बाकीचे जास्वंद, मोगरा, कढीपत्ता, कडुलिंब, अशोक, अनंता ही सगळी झाडं आहेत. आणि यामध्ये आपण सिडकोला उद्देशून जे पत्र लिहिलं आहे, सिडकोकडून सदर भूखंड बिल्डर प्रकल्पासाठी देण्याची शक्यता असल्याने त्यामुळे खालील धोका निर्माण होऊ शकतो, 300 झाडांचा नाश होऊ शकतो, फळझाडे आणि पवित्र वृक्षांचे संवर्धन धोक्यात येऊ शकतं. पवित्र वृक्ष पण असतात. आपल्याला कल्पना आहे की पिंपळाच्या झाडाखाली भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि तो वृक्ष किती भारतामध्ये पवित्र आहे सगळ्यांना माहीत आहे. तो उंबर आहे, पिंपळ आहे, वड आहे आणि ह्याच्या केसेस किती मोठ्या होतात हे पण आपल्याला माहीत आहे. फक्त लढणारे लोक नव्हते आणि म्हणून CWC या चॅनलला आम्ही मुद्दाम बोलवलं. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं कायद्यासाठी नाव आहे. आपल्याला कल्पना आहे, स्थानिक पक्षी इथे अधिवास नष्ट होऊ शकतो, पक्षी इथे राहतात. सिडकोच्या अधिकाऱ्यांना माहीत नसेल तर उद्या आम्ही कॅमेरा बसवतो, रेकॉर्ड करून दाखवतो की या घणसोलीच्या किनारपट्टीवर पक्षी येतात, मासे पण असतात, म्हणजे या इकडे मासे पण आहेत. जमिनीचे जलसंधारण, वॉटर टेबल बिघडण्याचा धोका निर्माण होऊ शकतो इथे जर बिल्डिंग बांधली तर. आणि म्हणून मंदिर परिसरातील नैसर्गिक हवामान समतोल ढासळू शकतो. हे सर्व पर्यावरण संरक्षण करण्याचे स्पष्ट उल्लंघन करणारे सगळे सिडकोचे अतिक्रमण आहे. पर्यावरण आणि वन कायदे, महाराष्ट्र वृक्ष संवर्धन अधिनियम 1975 सांगतो की झाडे तोडण्यास परवानगी देणे हा गुन्हा होऊ शकतो. हे सिडकोने असं म्हटलं, हे दादा बोलले आता CIDCO बोलते हे झाडं काढू आणि दुसरीकडे लावू. बघा, ज्याच्या डोक्यावर केस आहेत त्याचे केस टक्कल असलेल्या माणसाच्या डोक्यावर लावता येत नाही. अनेकांनी दावा केले, काही लोक उपचार करतानाच मेलेले आहेत. त्यामुळे असले प्रयोग सिडकोनी करू नये. विमानतळात 2000 एकर मॅनग्रोव्ह तोडली, आम्हाला पण सांगितलं की दुसऱ्या ठिकाणी लावू, पण मॅनग्रोव्ह आहेत त्या वनस्पती डोंगरावर होत नाहीत आणि म्हणून ही झाडं कुंडीमध्ये होणारी नाहीत. ही झाडं 20-20, 25-25 वर्षाची आहेत आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना त्रास देतोय. हे कायदे नागरिकांना माहीत नसल्यामुळे, प्रबोधन नसल्यामुळे CIDCO असं धाडस करते. भारतीय वन अधिनियम 1927 वनसदृश्य जागेवर तोडफोड बेकायदेशीर आहे. ही जागा आता जंगलासारखी आहे. तुम्ही रात्री काळोख केलात, इथे आला, ते जंगलच आहे. इथल्या इथे माणूस गायब होऊ शकतो, असं दाट जंगल आहे. आणि याच पद्धतीने पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 हरित पट्टा नष्ट करण्यास विकासकास मनाई आहे. त्या बिल्डरची हिंमत होते कसे, हे हमने प्लॉट लिया है, हमको ताबा दे दो. अरे काय, तुम्ही काहीतरी ठेवा, म्हणजे महाराष्ट्राची स्वतःची काहीतरी संस्कृती आहे, त्याचा आदर तुम्ही करा. आणि म्हणून बोलावं लागतं आज की गुजरातचे बिल्डर इथे मोठ्या प्रमाणात आहेत, पण तुम्ही आमची आईला पण ठेवत नाही, आमची मातृसत्ताक संस्कृती पण ठेवत नाही. व्यापार कसला करायचा, व्यापार करायचा कसला, सगळ्याचा व्यापार होऊ शकतो का? नाही होऊ शकत. आणि म्हणूनच जैवविविधता अधिनियम 2002 जैविक संपन्न क्षेत्रात विकासास पूर्ण संमती आवश्यक आहे. इथं मांजरी फिरत होत्या मागाशी, त्या मांजरी कोणासाठी फिरतात? उंदरांसाठी. उंदीर कोणा, ती बघा तिथे मांजर आहे, खुर्चीत बसली ती. म्हणजे काय, फक्त नगरसेवक खुर्चीत नाही बसत, मांजर पण बसू शकते. या नगरसेवक यांना प्राण्यांना जर नेतृत्व दिलं तर एक नगरसेवक प्राण्यांसाठी महापालिकेत गेला पाहिजे का? त्यांना प्रतिनिधित्व नाही का? त्यांना संरक्षित केले कायद्याने. आणि म्हणून पर्यावरण अधिनियम, संरक्षण अधिनियम, हरित पट्टा तुम्ही नष्ट करू शकत नाही. हा हरित पट्टा आहे, बाजूला पूर्ण टॉवर आहेत. जैवविविधता अधिनियम 2002 जैविक संपन्न क्षेत्रात विकासास पूर्वसंमती आवश्यक आहे. घेतले का परमिशन? सिडकोनी प्लॉट बिल्डरला दिला म्हणून बिल्डर कुठे पण नाही घर बांधू शकत. त्यामुळे आम्हाला हे कायदे सरकारने शिकवू नयेत. Supreme court TN Godavaram forest case, हरित पट्ट्याचे संरक्षण करणे शासनाची जबाबदारी आहे. म्हणजे कोणाची आहे? वन विभागाची. आता इथे एक आहे वनमंत्री, दुसरा आहे नगरविकास मंत्री. नगरविकास मंत्री प्लॉट विकतो आणि वनमंत्र्याची जबाबदारी आहे वाचवणं. आणि जर मंत्र्यांनी प्रशासनिक काम नाही केलं तर आम्ही रस्त्यावरचे लोक, भारताचे लोक, we the people of India, आम्ही इथे लढायला उतरणार आहोत. आणि मी 29 दिवस आंदोलन एअरपोर्टमध्ये केलेलं आहे आमच्या केरू मातेसाठी. तर ही आमची देवका देवा माता आहे, दोघी पण आई आहेत. ती आई असेल तरी मावशी आहे, ही मावशी असेल तर ती आई आहे. आणि खरी आई तर इथे आहेतच, तिथं रोज बसते इथे. बाकीच्या महिला टीव्ही वगैरे बघतात पण ती नाही, मंदिराच्या सेवेसाठी कायम असते. आणि म्हणूनच धार्मिक स्थळं आणि सुरक्षा यांना धोका होत असेल तर देवीच्या उत्सवावेळी हजारो भाविक इथे येतात. 5 तारखेला हजारो लोक इथे येणार आहेत, त्याची तयारी सुरू आहे. आणि जर उद्या जर ही कारवाई झाली तर त्या लोकांचा उत्सव होणार कसा? आणि म्हणून जर 64 गुंठ्यावर इमारती आल्या तर रस्ता अरुंद होईल, खुले मैदान नष्ट होईल, चेंगराचेंगरीची शक्यता आहे. आणि पोलीस आणि अग्निशमन दलाला माझी विनंती आहे की तुमची वाहनंसुद्धा इथे येणार नाहीत. आणि माणसं मेल्यानंतर आता किती चेंगराचेंगरीच्या घटना महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडलेल्या आहेत, त्या घडू नयेत म्हणून ही जागा वाचवणं गरजेचं आहे. आणि म्हणून CrPC 133 सार्वजनिक सुरक्षिततेला धोका आहे. आणि placement of worship act 1991, places of worship act 1991, संविधान कलम 25 आणि 26 आमच्या ठोस मागण्या पुन्हा झाडांच्या बाबतीत आहेत की 200-300 झाडांचे संरक्षण क्षेत्र प्रोटेस्ट ग्रीन झोन म्हणून घोषित करावं. मागची मागणी पत्राची वेगवेगळी, याला प्रोटेस्ट ग्रीन झोन घोषित करावं. सिडकोने सदर भूखंड बिल्डरला देणे तात्काळ थांबवावे. आता ते आमच्या कानावर आले, आम्ही पैसे दिले, पैसे दिले, पैसे दिले तर आम्हाला विचारून दिले का? ताबा कोणाचा आहे? आमचा आहे. पजेशन आमचं आहे, सिडकोचं पजेशन नाही. आम्हाला विचारलं का पैसे दिले? पैसे गेले खड्ड्यात, तुमचे पैसे खड्ड्यात गेले. हे 64 गुंठे जागेचं मार्केट व्हॅल्यू किती आहे? 7 कोटी रुपये गुंठा आहे. वा, बघणाऱ्यांनी सांगावं, काढावं, तुम्ही किती पैसे दिले हो? आम्हाला पैसे घ्यायचे आहे, पैसे घेऊन कधीच पसार झाले असते लोक, पण लफंगे लोक नाही ते लढणारे, अत्यंत प्रामाणिक आणि सच्चे लोक आहेत. यांच्या वडिलांनी ही जपून ठेवली प्रॉपर्टी. समस्त घणसोलीकरांना हा अभिमानाचा विषय आहे. एवढं सुंदर मैदान, म्हणजे एवढं सुंदर मोकळी जागा रस्त्याच्या परिसराला कुठेच नाही आहे, यांनी जपलेलं आहे. या आंदोलनात सगळ्यांनी सहभागी व्हा. आम्ही आगरी कोळी कराडी OBC समाजाचा नेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला विनंती करतो. आमची मुंबई अदानीला विकली, तिथले कोळीवाडे विकले, 12 कोळीवाडे, आणि आता आमची नवी मुंबई पण यांनी विकायला काढले. हे चालणार नाही. सत्ता कोणाची असू दे, ती इंग्रजांची असू दे, पोर्तुगीजांची असू दे, मोगलांची असू दे, भाजपची असू दे, काँग्रेसची असू दे, शिवसेनेची असू दे, राष्ट्रवादीची असू दे, आम्हाला आमची गावं प्रिय आहेत आणि ती इतकी प्रिय आहेत. रामाने सांगितलेलं त्या भाषात, जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी, म्हणजे श्रीलंका आहे सोन्याची, ती आम्हाला प्रिय नाही. जर रामाला अयोध्या प्रिय आहे तर आम्हाला घणसोली प्रिय आहे, आम्हाला देवका देवी प्रिय आहे. याच पद्धतीने पोलीस आणि अग्निशमन विभागाने सुरक्षेचा म्हणजे सुरक्षेला धोका होत असेल तसा अहवाल प्रथम सादर करावा सिडकोला, नंतरच या बिल्डरला इथे काय परमिशन द्यावी, सिडकोला द्यावी. संपूर्ण जागा धार्मिक पर्यावरण वारसा क्षेत्र म्हणून घोषित करावी. आणि हे घोषित करायला आपल्याला कोणाची गरज नाही. हे पत्रात लिहिलंय, हे सगळा मॅटर बॅनर लावून बाहेर लावायचा उद्या. तुम्ही पैसे नसले की मी आईकडून मागतो, माझ्या आईच्या बँकेत पैसे भरपूर आहेत, तिने सांगितलं मला मागाशी. मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी 64 गुंठे जागा आवश्यक आहे, याच्यामध्ये अजिबात कमी जास्त चालणार नाही.
वरील फळझाडे, औषधी वृक्ष, पवित्र वृक्ष आणि जंगली प्रजापती समृद्ध 64 गुंठे क्षेत्र हे पर्यावरण, सांस्कृतिक वारसा आणि धार्मिक परंपरा आणि सुरक्षा या सर्व अंगांनी संरक्षणास पात्र आहे. सदर जागेवरील कोणतेही बांधकाम, झाडतोड, जमीन विक्री किंवा भूखंड वाटप तात्काळ थांबवण्याचा आदेश द्यावा ही नम्र विनंती. हे फक्त शासनाला पत्र लिहिले, मीडियाला आज जाईल आणि सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे सगळे वकील आमचे मार्गदर्शक आहेत आणि ही लढाई आम्ही शेवटपर्यंत लढू अशा प्रकारचं वचन माझा भाऊ आहे भारत पाटील यांनी दिलेलं आहे. या आईसाठी पैसा कमी पडणार नाही, पण आमचा जीव पण कमी पडणार नाही, रक्त पण कमी पडणार नाही, अशा प्रकारचा दिबा पाटील साहेबांचा संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि दिबा पाटलांनी सांगितलं होतं नवी मुंबईकरांना हे 12.5% भेटले, हे 5 लोक हुतात्मे झाले, हजारोंचं रक्त सांडलं, त्यातून आलं. आणि दिबा पाटलांनी सांगितलं समाजासाठी मरणारे जे हुतात्मे लोक आहेत त्यांचं रक्त वाया जात नसतं, जाऊ द्यायचं नसतं. या आंदोलनासाठी आम्ही उरण उरण आलो आहे. संपूर्ण ठाणे, रायगड, पालघर इथला आगरी, कोळी, कराडी, भंडारी समाज या लढ्यात उतरलेला आहे. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की बौद्ध लेण्यांसाठी 29 दिवस आंदोलन आम्ही एअरपोर्टमध्ये केलेलं आहे. तरी ते आंदोलन एवढं केलं, ते आंदोलन आम्ही हारलेलो नाही. आज ना उद्या अदानीला भगवान बुद्धाला शरण जावं लागेल आणि तो गेला नाही तर त्याला कसे पाय टेकवायला लावायचे हे दिबा पाटलांचं नामकरण आंदोलन त्याला शिकवेल. म्हणून दिबा पाटलांचं नाव ते विमानतळाला लागलं पाहिजे ही आमची मागणी पण आहे. आणि तिथे सुद्धा बौद्ध लेण्यांचा वारसा आहे आमच्या केरू मातेचा, तो आम्ही जपणार आणि या आईसाठी सुद्धा आम्ही शेवटपर्यंत लढणार. माझी सगळ्या भक्तांना विनंती आहे की एकविरेचा लढा आम्ही लढलो तेव्हा एकविरा आईच्या पेटीतले पैसे चोरीला जात होते, अनंतारेवर हल्ला झाला होता, त्यावेळी लोक बोलायचे की भक्तांचं रक्षण आई करेल. तर आमचं तेच म्हणणं आहे, आता आईचं रक्षण करायची वेळ आली म्हणजे देवका देवीला पाडायला लोक आलेले आहेत, यांना देवधर्म काय राहिलेला नाही, मोगलांपेक्षा भयानक लोक झालेले आहेत. आणि म्हणून आईच्या रक्षणासाठी घणसोली गावाने इथे यावं. आज इथे आता आमच्या 3 महिला आहेत. मी आई तुमचं नाव सांगा.
आनंदीबाई फुलचंद पाटील.
हां, ताई तुमचं नाव सांगा.
सुवर्णा विजय म्हसे.
ताई तुमचं नाव सांगा. बघा, या 3 महिला इथे आलेल्या आहेत. आणि आम्ही आगरी कोळी समाज असे आहोत की आम्ही फक्त देवाऱ्यातल्या देवीला आई म्हणत नाही, तर ह्या आमच्या महिला आहेत, त्या भगिनी, यांना सुद्धा मातृसत्ताक सन्मान आम्ही देतो. म्हणून या परिसरात हुंडा घेतला जात नाही. नवी मुंबईमध्ये मुलींचा जन्मदर सर्वाधिक आहे म्हणून यांना पुरस्कार भेटला आहे महापालिकेला. अशी कुठली महानगरपालिका देशात असेल असं मला माहीत नाही. आणि महिलांच्या अधिकारासाठी देवकादेवी वाचली पाहिजे हे नवी मुंबईकरांना माझं आव्हान आहे. नवी मुंबईत आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, 50% महिलांना आरक्षण त्यामध्ये आहे पालिकेमध्ये, याची आठवण पण ठेवावी. आणि त्या 50% महिला आहेत तर त्यात आमच्या आईचं पण आरक्षण आहे. राम आहे, कृष्ण आहे, तर देवकादेवी पण आहे ना, ती पण वाचली पाहिजे.
आणि म्हणून मी मंदाताई म्हात्रेंना खास करून माझी नम्र विनंती आहे की मातृसत्ताक जी संस्कृती आहे आपण बेलापूर किल्ल्यामध्ये जपलेली आहे, त्याच परंपरेने इथे जर पोलीस आले, CIDCO आली तर ताईंनी इथे यावं. आमच्या गणेश नायकांना दादांना विनंती आहे की आपण इथे यावं आणि या झाडांना संरक्षण द्यावं, ही नम्र विनंती करतो. आणि उद्यापासून हे आंदोलन आम्ही सुरू करत आहोत, याची ग्वाही नवी मुंबईकरांना करतो. इथल्या बिल्डर लॉबीला पण आमचं सांगणं आहे की तुम्ही हरित पट्टे, संरक्षित पट्टे, धार्मिक स्थळे नष्ट करण्याच्या भानगडीत पडू नका, नाहीतर तुम्हाला इथे काम करणं अडचणीचं ठरेल, ही मी विनम्र अशी विनंती करतो. धन्यवाद.